तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आणि आपण आज जाणार आहे शेतात.
खाऊ गाडी.
आणि घरून आम्ही निघालो आणि सरळ पोहोचलो शेतात. तर शेतात काम चालू होतं आणि टाइम पण लय झाला होता, तर लगेच जेवायला बसलो.
लई मोठं आहे थंडी
आणि त्याच्यानंतर जेवून आणि इकडचं डोंगराचा नजारा बघायला. आणि त्याच्यानंतर इकडं वरई कापून चालू झाली होती, तर आम्ही त्याचे भारे बांधत होतो. तर भारे बांधायचं काम चालू होतं.
टाक आवळून टाक.
आणि इथं एक साप होता, तर आई घाबरली होती. आणि त्याच्यानंतर लहान भाऊ पण तिथं आला आणि त्याने बघितलं काही इथं आहे.
जिती आहे.
गोल गोल झाले.
उचल ना मग पोपट, उचल रे शेपटीला, शेमटीला हात लाव. हा गेले आता मध्ये.
तर भारे बांधून झाले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं उड उडीद होता, तर ते उपटायला सुरुवात केली. तर आई आणि दादा उडीद उपटत होते आणि त्याच्यानंतर आम्ही पाणी आणायला गेलो.
आम्ही आता जय जहान पाणी भरायला.
तर डोंगराच्या कडेमध्ये असं एक झिरा आहे, तिकडं आम्ही जाणार आहे पाण्याला. आणि तुम्ही इथं बघू शकता, इथं समोरच झिरा आहे.
हा हे झिरा, याच्यातून पाणी भरायचं आणि प्यायला घेऊन जायचं. आणि आता योगिता तेच पाणी भरणार आहे. आणि हे पाणी गायींना प्यायला कामात पडत आहे.
तर आम्ही पाणी भरतच होतो, तेवढ्यात गाई पण आल्या तिथं पाणी प्यायला. त्याच्यानंतर आम्ही बाजूला सरकलो आणि त्याच्यानंतर गाईंना पाणी पिवून.
थांब, त्याला ते बाद जाते. हा या पुन्हा आता खडवून देते.
खडूळ ना दिसत आहे.
तर गाईंनी पूर्ण पाणी खडूळ करून दिलं होतं. आणि गाई चारणारे बाबा पण आले आणि ते म्हणाले की मला थोडं पाणी प्यायचं आहे. तर पाणी भरायला जो डब्बा आणला होता तो त्यांच्याकडे दिला आणि त्याच्याने त्यांनी पाणी वगैरे पिलं. आणि त्याच्यानंतर गाई चारायला ते गेले.
तर आपलं पण पाणी भरायचं काम झालं आहे आणि आपण आता तिकडं जाऊ जिकडं आई आणि दादा उडी उपटत होते. तर तिकडं गेलो तर काही उडी उपटणं झालं होतं आणि आमची बकरीची मस्ती चालू होती. तर सकाळपासून बैल बांधले होते, तर बैल चारायचे होते, तर दादांनी बैल सोडून आणि चारायला घेऊन गेले. बांधलेले भारे आपल्याला घरी घेऊन जायचे होते, तर पोपटला घरी ट्रॅक्टर आणायला पाठवलं होता आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टर सोबत आला. मी पटापट भार रचायला सुरुवात केली. तर आपले भारे भरून झाले आणि ते भारे पडू नये म्हणून दोऱ्याने पूर्ण बांधायला सुरुवात केली. तर ट्रॅक्टर भरून झाला आणि ट्रॅक्टरसोबत पोपट जाणार आहे आणि त्याच्यानंतर ते निघाले. आणि इकडं दादा आहे ते बैल घेऊन जाणार आहे मागं आणि आम्ही पण आता निघूच.